एखादं घराणं 500 वर्षांपेक्षा जास्त काळ सत्ता कशी टिकवू शकतं, आज आपण अशाच एका घराण्याची गोष्ट ऐकणार आहोत. शौर्य आणि दूरदृष्टीने घडलेल्या म्हैसूरच्या वडेयार घराण्याची ही अविश्वसनीय गाथा.
तर गंमत अशी आहे की या घराण्याची सुरुवातच मुळी एका संकटाच्या क्षणी झाली. म्हणजे तेव्हा कोणतीही मोठी योजना नव्हती आणि सगळं काही संपल्यासारखं वाटत होतं. पण मग एका धाडसी कृतीने सगळंच चित्र पालटून टाकलं.
जरा कल्पना करा, काळ आहे 14व्या शतकाच्या शेवटचा. बलाढ्य विजयनगर साम्राज्य कोसळतंय आणि याच सगळ्या गोंधळात हदिनाडू नावाच्या एका छोट्या राज्याचे शासक अचानक मरण पावतात. आता विचार करा, संपूर्ण राज्यच असुरक्षित झालं होतं.
आणि अशावेळी काय होतं? सत्तेची पोकळी निर्माण झाली की कोणीतरी त्याचा फायदा उचलणारच. इथे पुढे आला मारनायक नावाचा एक क्रूर दळवाय, म्हणजेच सेनापती. त्याचा डाव अगदी स्पष्ट होता. राजकन्येशी जबरदस्तीने लग्न करायचं आणि सिंहासन बळकावायचं. अगदी एखाद्या सिनेमातल्या खलनायकासारखाच, नाही का?
पण राजकन्येची आशा अजून संपलेली नव्हती. यदुराय नावाच्या एका शूर योद्ध्यापर्यंत तिची ही कहाणी पोहोचली आणि त्यानं काय केलं? थेट मारणायकाला द्वंद्वयुद्धाचं आव्हान दिलं आणि त्याचा पराभव केला. राज्याला वाचवून त्यांनी फक्त राजकन्येचा हातच नाही जिंकला, तर 1399 साली वडेर घराण्याचा पाया रचला. आणि काय विलक्षण सुरुवात होती ही! विचार करा, ह्या एका शौर्यपूर्ण कृतीने 25 शासकांच्या एका अशा राजवंशाचा पाया रचला गेला, जो पुढची 500 वर्ष म्हैसूरचं भवितव्य घडवणार होता.
चला, आता थेट 2 शतकं पुढे जाऊया आणि भेटूया त्या शासकाला ज्याने या लहानशा राज्याला एका प्रादेशिक महासत्तेत बदलून टाकलं, महान राजा वडेयार यांना. तर बघा, जेव्हा 1578मध्ये राजा वडेर सिंहासनावर आले ना, तेव्हा ते फक्त एका छोट्या जहागिरीचे शासक म्हणून समाधानी नव्हते. नाही, त्यांच्या मनात विस्तार आणि वैभवाची मोठी स्वप्न होती.
त्यांची कारकीर्द म्हणजे खरं तर सामरिक विस्ताराचा एक उत्कृष्ट नमुनाच होती आणि याचं शिखर गाठलं गेलं 1610मध्ये, जेव्हा त्यांनी विजयनगर साम्राज्याचं एकेकाळचं केंद्र श्रीरंगपट्टणचा किल्ला जिंकला आणि त्याला आपली नवी राजधानी बनवलं. किती मोठा विजय होता हा!
पण ऐका, राजा वडेर यांचा वारसा फक्त युद्धांपुरता मर्यादित नव्हता. त्यांना हे चांगलंच माहीत होतं की एका महान राज्यासाठी एक मजबूत सांस्कृतिक ओळख किती आवश्यक असते. म्हणूनच त्यांनी मंदिरांचं पुनरुज्जीवन केलं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जगप्रसिद्ध म्हैसूर दसरा उत्सवाची सुरुवात केली. ही तीच परंपरा आहे जी आजही तितक्याच दिमाखात साजरी होते.
ठीक आहे, आता राज्य तर एक मोठी शक्ती बनलं होतं, पण पुढचे महान शासक चिक्कदेवराज यांच्यासमोर एक नवीन आणि मोठं आव्हान होतं. ते म्हणजे ही सत्ता टिकवायची कशी आणि काळाच्या कसोटीवर टिकेल असं एक आधुनिक राज्य कसं उभारायचं.
चिक्कदेवराज हे खऱ्या अर्थाने एक लढवय्ये राजे होते. विचार करा, त्यांना म्हैसूरचं सर्व बाजूंनी रक्षण करावं लागलं होतं. एका बाजूला मदुराईचे नायक, तर दुसऱ्या बाजूला छत्रपती शिवाजी महाराजांचं मराठा सैन्य. सगळ्यांशी त्यांना संघर्ष करावा लागला.
आणि त्यांच्या याच पराक्रमाने आणि प्रशासकीय कौशल्याने त्यांना अनेक प्रभावी पदव्या मिळवून दिल्या. उदाहरणार्थ, त्यांना अप्रतिम वीर असं म्हटलं जायचं. म्हणजे काय, तर ज्याच्या शौर्याला तोड नाही असा वीर. त्यांच्या लष्करी प्रतिभेची ही किती मोठी पोचपावती होती, नाही का?
पण चिक्कदेवराजांना इतरांपेक्षा वेगळं ठरवते ती त्यांची प्रशासकीय दूरदृष्टी. त्यांनी एक मंत्रिमंडळ स्थापन केलं, एक टपाल व्यवस्था सुरू केली आणि कावेरी नदीवर सिंचन व्यवस्था उभारली. ह्या सुधारणा त्यांच्या काळाच्या कित्येक वर्ष पुढे होत्या आणि ह्याच सुधारणांनी एका आधुनिक राज्याचा पाया घातला.
तर मग नाविन्य आणि संस्कृतीचा हा वारसा 20व्या शतकात कसा पोचला? चला, आता भेटूया म्हैसूरच्या शेवटच्या सत्ताधारी महाराजांना.
1940मध्ये सिंहासनावर आलेले जयचामराज वडेयर, ते म्हणजे वडेयर घराण्याच्या मूल्यांचं मूर्तिमंत रूपच होते. ते एक विद्वान होते, एक उत्तम संगीतकार होते, लेखक होते, खरं तर एक चतुरस्त्र व्यक्तिमत्व, ज्यांनी कला आणि ज्ञानाला नेहमीच प्रोत्साहन दिलं. त्यांनी अशावेळी सत्ता सांभाळली जेव्हा भारताचा इतिहास एका मोठ्या वळणावर होता. विचार करा, 1947मध्ये स्वतंत्र भारतात म्हैसूरचं शांततापूर्ण विलिनीकरण घडवून आणलं त्यांनी आणि एका राजापासून ते नव्या म्हैसूर राज्याचे पहिले राज्यपाल बनले. लोकशाहीचा हा किती मोठा आणि सहज स्वीकार होता.
आणि म्हणूनच जेव्हा आपण वडेयर घराण्याकडे पाहतो, तेव्हा आपल्याला फक्त राजांची एक वंशावळ दिसत नाही. आपल्याला दिसतात कलेचे आश्रयदाते, संगीताचे रक्षक आणि एका अशा संस्कृतीचे निर्माते जी आजही म्हैसूरमध्ये जिवंत आहे, धडधडते आहे.
तर मग शेवटी प्रश्न हाच उरतो की एखादा वारसा खऱ्या अर्थाने चिरस्थायी कशामुळे होतो? वडेयर घराणं आपल्याला हेच शिकवतं की वारसा फक्त जिंकलेल्या युद्धांवर नाही, तर आपण घडवलेल्या जगावर अवलंबून असतो. त्यांचा खरा वारसा त्यांच्या किल्ल्यांमध्ये किंवा राजवाड्यांमध्ये नाहीये. तो आहे त्या लोकांच्या मनात, जे त्यांची संस्कृती आजही अभिमानाने पुढे नेत आहेत.